नमस्कार, मी संदीप दातके, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील गणोरे गावामध्ये आलो आहे आणि गणोरे गावामध्ये शुभम आमरे आणि संदीप दाराडे ही जी काही मंडळी आहे, शेतकऱ्यांची सुपुत्र आहेत, हे अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज चौथा दिवस आहे आणि बघितलं गेलं तर 72 तास उलटून गेलेले आहे. अन्नत्याग केलेला आहे, फक्त पाण्यावरती ही मंडळी या ठिकाणी बसून आहे. खरं उपोषण कशाला म्हणतात तर ह्या मंडळीकडून आपल्याला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी मग ऊसाचे दर असतील किंवा दुधाचे भाव असतील यांच्यासाठी कायम लढणारी ही जी मंडळी आहे यांना खरं तर सलाम केला गेला पाहिजे. आपण म्हणतो भारत कृषीप्रधान देश आहे, परंतु या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना जो न्याय मिळायला पाहिजे तो न्याय मिळत नाही. परंतु ही जी काही मंडळी आपल्या सर्वांसाठी उपोषणाला बसलेली आहे आणि आज विशेष म्हणजे गणोऱ्यामध्ये उपोषणसुद्धा चालू आहे. या उपोषणाला खूप चांगल्या शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. कालसुद्धा कळस या ठिकाणी कृषी प्रदर्शन जे भरवणारे जे काही कार्यकर्ते आहेत किंवा शेतकऱ्यांचे मित्र आहेत त्या सर्वांनी काल रास्ता रोको आंदोलन केलं, त्यालाही चांगला प्रतिसाद उमटला. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे प्रतिसाद उमटत आहेत. तर मित्रांनो, नक्कीच जे लढावे कार्यकर्ते आहेत, जे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कायम सतत रस्त्यावर येऊन आम्ही आमरण उपोषण करणे ही साधी गोष्ट नाही मित्रांनो. कारण आमरण उपोषण म्हणजे जोपर्यंत त्यांच्या न्याय मागण्या हे पूर्ण होत नाही, परंतु न्याय मागण्या पूर्ण होतपर्यंत स्वतःच्या जीवाला चटका देऊन ही मंडळी या ठिकाणी बसत आहे, फक्त आणि फक्त पाण्यावर आहे. मित्रांनो, आपण एक दिवस आणि एक रात्र सुद्धा राहू शकत नाही अशी ही मंडळी या लोकांसाठी, या शेतकऱ्याच्या सुपुत्रासाठी लाल सलाम.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही? दुधाला 40 रुपये हमी भाव, दुधाला 40 रुपये हमी भाव. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
वर्षभरापासून दूध उत्पादकांचं कंबरडं मोडायचं काम या राज्य शासनाने चालवलं आहे. शेतकरी संपुष्टात आणण्याचं धोरण या शेतीप्रधान देशात चालू केलं असं कुठेतरी आम्हाला वाटायला लागलं. मागील वर्षभरात 2 वेळा आमच्यावर उपोषण करण्याची वेळ या सरकारने खरं तर आणली. दुधाला पाण्याच्या भावात आम्हाला विकायला लागतंय. दूध उत्पादनाचा खर्च तिथं 34 रुपये प्रति लिटर असताना आमचं दूध 22 आणि 24 रुपये लिटरने विकायची परिस्थिती या राज्य शासनाने आमच्यावर आणली. आमच्या चुली इथं दुधावर पेटत आहे हे राज्य शासनाला माहिती आहे, पण आमच्या शेतकऱ्यांच्या चुलीतच पाणी वाटायचा धंदा या शासनाने कुठेतरी चालू केला आहे, म्हणून यांना आमच्या दुधाला भाव द्यायचा नाही. आमची एक रास्त आणि सरळ मागणी आहे की आमच्या दुधाला कुठल्याही पद्धतीचं भीक नको, अनुदान नको. ते भीक तुम्ही तुमच्याच घरी न्या आणि तुम्हालाच ठेवा, आम्हाला 40 रुपये हमी भाव द्या. गणोऱ्यात मी आणि माझा मित्र शुभम आंबरे आम्ही 4 दिवस झाले अन्नत्याग करून बसलोय. राज्यभरात उपोषण चालू आहे. तरी या अशा नालायक सरकारला रात कुठे लाज वाटत नाही का, त्यांना जाग येत नाही असा प्रश्न आम्हाला आज पडला. असे शब्द वापरण्याची वेळ आज आमच्यावर आली.
4 दिवस झाले आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, आमच्या आई बहिणींसाठी, आमच्या गोट्यातल्या गायीसाठी आम्ही उपोषण करतोय. दरवेळी उपोषणाला बसलं की यांनी फसवणूक करायची. मागच्या वेळी पण जेव्हा नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात आम्ही उपोषण केलं, आम्हाला पत्रव्यवहार केला, स्वतः कलेक्टर साहेब आले, आमचं उपोषण सोडवलं. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांसोबत आमच्या बैठक झाल्या, त्यांनी आम्हाला आश्वासित केलं. अधिवेशनात पण त्यांनी त्या पद्धतीने घोषणा केल्या, परंतु 10-12 दिवसात स्वतःचे निर्णय बदलून टाकले. हे जे प्रायव्हेट प्लांट आणि संस्था आहे, सहकारी संस्था आहे, यांना धार्जिणं हे सरकार आहे. या पावडर प्लांटवाल्यांना धार्जिणं हे सरकार आहे. त्यांना करोडो रुपयाचा नफा यांना करून द्यायचा आहे आणि शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचं आहे. 5 रुपये अनुदानाची घोषणा कुठं राज्य शासनाने केली तर दुसऱ्या मिनिटाला इकडं खाद्याचे भाव 100 रुपये पोत्याने वाढले. मग तुम्हाला फक्त शेतकरी संपवायचं हे धोरण तुम्ही आज हातात घेतलंय. आम्ही तर उपोषण सोडणार नाही, आम्ही अन्नत्याग सोडणार नाही. आमचा प्राण गेला तरी चालेल, आमच्या शेतकरी मायबापासाठी आम्ही जीव द्यायला तयार आहे. परंतु जर तुम्ही बघा, तुम्ही जर शेतकऱ्याला 40 रुपये हमी भाव येणाऱ्या काही दिवसात दिला नाही तर या महाराष्ट्रातील प्रत्येक दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या घरावर आणि तुमच्या मंत्रालयावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या रास्त मागण्या आहे, 40 रुपये आमच्या 3585ला हमी भाव द्या. राज्यामध्ये जी 40-50 लाख लिटर दुधाची भेसळ आहे, जे विष तुम्ही निर्माण करताय ती भेसळ थांबवा. पशुखाद्याचे भाव कमी करा, पशुवैद्यकीय दवाखान्यांमध्ये स्टाफ वाढवा, आमच्या गोधनाला, आमच्या गायांना शासनाने इन्शुरन्स द्यावा. या अशा पद्धतीच्या साध्या आणि सरळ मागण्या घेऊन आम्ही उपोषणाला बसलोय. या मागण्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण कराव्या, अन्यथा या शेतकऱ्याच्या रोषाला तुम्हाला येणाऱ्या काळात नक्कीच सामोरं जावं लागेल.
पाठीमागच्या विषयी आपण 9 दिवस अन्नत्याग केला, अकोले तहसील समोर बी आपण उपोषण केलं. नक्की तेव्हा पण आपल्याला असेच आश्वासने दिले गेले. आता जर या मागण्या पूर्ण नाही आल्या तर आपली पुढली भूमिका काय?
बघा, भूमिका घेणारे आमचे सगळे सहकारी आहे, जे या ठिकाणी आमचे गणोरे गावातील आणि तालुक्यातील सगळे सहकारी आहेत, हे भूमिका घेताय, भूमिका आम्ही घेत नाही. मी आणि माझा मित्र शेतकरी पुत्र शुभम आंबरे आम्ही दोघं जण उपोषण करतो. इथं गणोऱ्यात आता रास्ता रोको चालू आहे, भव्य हजारो लोक तिथं जमा झाले. 9 दिवस आम्ही उपोषण केलं. स्वतः कलेक्टर सालीमठ साहेब उपोषणाच्या ठिकाणी आले, 2 तास बसले. विखे साहेबांनी दखल घेतली, राज्यातले अनेक मोठमोठे नेते त्या ठिकाणी आले. त्याच्यावर जनसेवा कार्यालय लोणी या ठिकाणी बैठकही झाली. कलेक्टर साहेबांनी पत्र दिलं. खरं तर ही खेदाची बाब आहे, मला सांगावं लागते की IAS ऑफिसरनी त्यावेळी खोटं पत्र आम्हाला दिलं आणि विखे साहेबांनी बैठकीत जो निर्णय दिला 3283 गुणवत्तेच्या दुधाला 29 भाव देणार आणि 2 महिने अनुदान देणार, तर तो निर्णय त्यांनी फक्त 10 दिवस टिकवला. अधिवेशनात जाहीर केलेला निर्णय आणि 3585 गुणवत्तेच्या दुधाला 27 रुपये भाव, म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना फक्त 22 ते 23 रुपये दुधाला भाव देण्याचं पाप या राज्य शासनाने आणि विखे साहेबांनी केलंय. माझा मित्र कायम सांगत असतो, त्याच पद्धतीने मी सांगतो, लोकसभेला तुम्हाला शेतकऱ्यांनी तुमचं वाटोळं केलंय.
पण विधानसभेला जर दुधाला भाव देणं नाही तर तुमच्या पुरता खुट्टा घालायचं काम हे राज्यातील शेतकरी करणार आहे, हे तुम्ही विसरू नका.
सध्या मितीला तालुक्यातील आमदार किरण लहामटे यांनी सुद्धा समर्थन दिलं आहे की 35 रुपयाचा बाजारभाव सरकारने दिला आहे, म्हणजे 30 रुपये आणि 5 रुपये, परंतु तुमची मागणी 40 रुपये, त्यांचं म्हणणं असं हे समाधानकारक आहे, काय सांगा?
आमदार साहेबांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे ते राज्य शासनामध्ये आहे, त्यांना ते बोलणं क्रमप्राप्त आहे, त्याबाबत आमचं दुमत नाही. परंतु जो 3 रुपये हमीभाव, 30 रुपये हमीभाव आणि 5 रुपये अनुदान ते आम्हाला कदापि मान्य नाही. आमदार साहेबही जे बोलले किंवा राज्य शासन बोलतोय त्याच्या पूर्णपणे आम्ही विरोधात आहोत. आमची मागणी ही अनुदानाची नाही, त्या अनुदानाचं भीक तुम्हालाच ठेवा, तुमच्याच घरी घेऊन जाते पैसे. आम्हाला 40 रुपये हमी भाव द्या. अनुदान हे फसवं असतंय. मागच्या वेळी अकोले तालुक्यामध्ये फक्त 10 ते 20% लोकांना अनुदान आलेलं आहे, त्याच्यावरती एकाला अनुदान आलेलं नाही, म्हणून आम्हाला अनुदान नको. आमदार साहेबांना अजून काही विनंती आहे, तुम्ही तिथे अधिवेशनामध्ये आहात, तुम्ही आमच्या 40 रुपयाची मागणी तिथं लावून धरा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या.
काल कळसला आंदोलन झालं, देवठाणला झालं, आज गणोरेमध्ये होत आहे आणि प्रत्येक गावामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये तालुक्यामध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. एक शेतकरी पुत्र म्हणून इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय आपण आव्हान कराल?
आम्ही शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेन, जेव्हा जेव्हा आपल्या तालुक्यात असेल, जिल्ह्यामध्ये असेल, जिथं जिथं आंदोलन होत असेल तिथं तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहत. आता सध्या पावसाळा चालू असल्याने पेरणीचे कामं चालू आहेत, ते तुम्ही थोडे थांबवा, कारण आपल्याला जर 40 रुपये बाजारभाव जर भेटला तर आपल्या लेकरांचा असेल, आपल्या मुलीचा असेल, आपल्या म्हाताऱ्या कोताऱ्याचं, आपलं स्वतःचं फार मोठं कल्याण होणार आहे. त्याच्यामुळं उद्या आज गणोरात रस्ता रोको आहे, प्रचंड शेतकरी रस्त्यावरती उतरलेले. उद्या जिथं कुठं रस्ता रोको असेल तिथं तुम्ही रस्त्यावरती उतरा आणि या सरकारवरती जो काय आपला रोष आहे तो आपल्या आंदोलनातून दाखवून द्या. त्याच्यानंतर भद्राचे बगले असेल, खासदार असतील, आमदार असतील, याच्या दारावरती ज्यावेळेस शेतकरी चालू जाणार आहेत त्याच्यावरती तुम्ही सर्वांनी शेतकऱ्याच्या पोराला साथ द्या, जेणेकरून यांना झोपलेलं सरकार आहे त्या सरकारला जाग येईल आणि आपला जो काही कष्टाचा दाम आहे ते आपल्या पदरात पडेल, एवढीच विनंती करतो.
1 जुलैपासून गणोरे येथे संदीप दराडे आणि शुभम आमरे यांनी आमरण उपोषण चालू केले आणि या आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे, परंतु शासनाच्या पातळीवर याची कोणतीही दखल घेतली दिसून येत नाही. काल तहसीलदार सिद्धार्थजी मोरे साहेब या ठिकाणी येऊन शिष्टाई करून गेले, परंतु ही शिष्टाई या आंदोलनकर्ते आणि दूध उत्पादकांना मान्य नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व गणोरे ग्रामस्थांनी रास्ता रोकोचं आंदोलन केलं आणि या आंदोलनाची तीव्रता अतिशय तीव्र असून या प्रशासनानं या उद्यापर्यंतची आम्ही या प्रशासनाला डेडलाईन दिली. उद्या सकाळपर्यंत जर या आंदोलनाची दखल इथून घेतली नाही तर या पाचही गावातील सगळे शेतकरी आपले जनावरं घेऊन तहसील कार्यालयावर येणार आहेत आणि त्या ठिकाणी जनावरं बांधून प्रशासनाने त्यांचा चारा पाणी करून एकदा दूध काढून पाहावं, मग या मागच्या यातना प्रशासनाला कळतील आणि त्या ठिकाणी फक्त शेतकरी जनावर आणून बांधतील, कोणताही चारा पाणी करणार नाही, तो चारा पाणी प्रशासनाने करायचा आहे. आणि जर या आंदोलनाची आपण दखल घेतली नाही तर याहीपेक्षा अधिक तीव्र आंदोलन गणोरे ग्रामस्थ ही पंचकृषी आणि नवे नवे तर अकोला तालुका करील याची मी प्रशासनाला ग्वाही देतो आणि प्रशासनाने या आंदोलनाची तात्काळ दखल घ्यावी. तसेच उपोषणकर्त्यांची तब्येत खराब होत चालली असून तात्काळ आपण यावरही निर्णय घ्यावा, अन्यथा गणोरे ग्रामस्थ याहीपेक्षा उग्र आणि आक्रमक आंदोलन करतील. नंतर काही जी काही या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल या 5 गावच्या वतीनं मी प्रशासनाला जबाबदार धरील.
परंतु ज्या मागण्या आमच्या रास्त आहे आणि ज्या शासनाला फ्लेक्झिबल आहे किंवा शासन पूर्ण करू शकतं, शासन जर अनेक अनेक गोष्टीमध्ये करोडो रुपयाचा खर्च करू शकतं आणि शहरी लोकांची जर व्यवस्था किंवा सुव्यवस्था राखू शकतं तर शेतकऱ्यांसाठीचा हा साधा आणि सोपा प्रश्न शासन 0 मिनिटात मिटू शकतं. परंतु या ठिकाणी शासनाची मानसिकता, प्रशासकीय अधिकाऱ्यांची मानसिकता ही अतिशय निर्लज्ज आणि लाज आणण्याजोगी आहे की अतिशय गेंड्याच्या कातडीचं हे शासन आणि त्यांना साथ देणारं हे प्रशासन की जे शेतकऱ्याची मुलं आहेत, आज आमची हे दोन मुलं जीवाची प्राणाची बाजी लावून या ठिकाणी लढत आहे. या निमित्तानं मी एकच गोष्ट सांगेल की आमची पंचकृषी, या पंचकृषीतील जे गावं असतील, हिवरगाव असेल, पिंपळगाव असेल, डोंगरगाव असेल, गणोरा असेल किंवा महाराष्ट्रातून मिळणारा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा असेल किंवा काल कळसला झालेलं कळसचे आंदोलन करते असतील, आम्ही आमच्या या रास्त प्रश्नासाठी लढतोय. परंतु ह्या शासनाच्या निर्दयपणामुळं आणि जर दुर्लक्षपणामुळं जर आमच्या या उपोषणकर्त्यांवर जर काही दगाफटका झाला आणि त्यांच्या जीवाला जर काही घातक गोष्टी निर्माण झाल्या तर येणाऱ्या काळात शेतकरी काय करू शकतो हा इतिहास लिहिला जाईल आणि तुमचा एकही शासकीय अधिकारी सुरक्षित राहणार नाही आणि सुरक्षितरित्या या रस्त्यावर फिरू देणार नाही. एवढी शासनाला या निमित्तानं शासनानं दखल घ्यावी आणि आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा एवढीच या निमित्त उपस्थित सर्वांच्या वतीने विनंती करतो.
निदर्शनास आणून देण्यासाठी हे जे उपोषण चालू आहे या उपोषणाची कुठल्याही प्रकारची शासन दरबारी दखल न घेतल्यामुळं प्रथमतः स्थानिक लोकप्रतिनिधी आणि स्थानिक प्रशासन यांचा गणोरे गावच्या वतीनं जाहीर निषेध करतो. कुठल्याही प्रकारची महिलांना 1500 रुपये लाडकी बहीण योजनेची मागणी नसताना या शासनानं ज्याला लागत नाही त्याला देण्याचं काम केलं, परंतु आमची मागणी असूनही आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करून शेतकऱ्याची प्रचंड मोठी प्रतारणा केली आहे. या राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काम करणारे अनेक नेते आहेत, परंतु सत्तेच्या छायेखाली मदमस्तावलेत आणि त्यांना झापड आलेले डोळ्यावर, अशा पद्धतीने यांची जी कृती आहे त्या कृतीबद्दल गणोरे गावच्या वतीनं पुन्हा एकदा निषेध करतो. जर गणोरे गावात चालू असलेल्या आमरण उपोषणाची दखल शासन दरबारी स्थानिक लोकप्रतिनिधी या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी दखल जर घेतली जर नाही तर उद्यापासून हे आंदोलन अधिक तीव्र करून शासनाला जाग आणण्यासाठी वेळोवेळी प्रत्येक आढळा पट्ट्यामधील 34 गावांमध्ये मशाल मोर्चे, कॉर्नर बैठका हे घेऊन प्रबोधन करून उद्या सर्व परिसरातील जनावरे तहसील कचेरीवर घेऊन जावा लागेल, तेव्हा शासनाने वेळेत दखल घेऊन चालू अधिवेशनामध्ये दुधाला प्रति लिटर 40 रुपये दर मिळावा याच्यासाठी कायदा करावा, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर दूध मूल्य आयोगाची स्थापना करावी आणि त्या स्थापना केलेल्या आयोगावरती दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रतिनिधित्व देऊन ही समिती गठीत करण्यात यावी, अशा विविध मागण्या आमच्या आहेत. तरी
या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी आम्ही बहुसंख्येने उपस्थित आहोत. आमदार साहेब, आपण जे गेली 4 दिवस आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, आमचा हा शुभम आंबरे आणि संदीप दराडे यांच्या जीवाला आज धोका निर्माण झालेला आहे. आमदार साहेब, आम्ही फुकट तुम्हाला आढळापट्ट्याने डोक्यावर घेतलेलं नाही, तुम्हाला हा निर्वाणीचा इशारा आहे. आम्ही 40 वर्षाची वैभव पिचडांची आणि मधुकर पिचडांची सत्ता जर उलटून टाकू शकतो तर तुमच्या 5 वर्षाचं किरकोळ आहे. तुम्ही परत आमच्या पट्ट्यात फिरायचं नाही, ही तुम्हाला निर्वाणीची संधी आहे, शेवटची संधी आहे. आमच्या शुभमची तुम्ही दखल घ्या की जो तुमच्यासाठी जीवाचं रान केलंय आणि आज तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता. आमदार साहेब, तुम्हाला तालुका अध्यक्ष पद भेटलंय, तुम्हाला चांगल्यापैकी पदं भेटतायत, मंत्रालयामध्ये तुम्हाला मानसन्मान आहे आणि तुम्ही आमच्यासारख्यांना क्षुल्लक समजता. याचे परिणाम भावी काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला लगेच भोगावे लागतील.
या आंदोलनाची धग इतकी राज्यव्यापक होणं गरजेचं आहे. त्यासाठी समाजातील प्रत्येक घटकांनी काम केलं पाहिजे. विशेष करून मी अकोला तालुका आणि संगमनेर तालुक्यातील सर्व electronic media, print media, social media यांना मी सांगतो की नको त्या बातम्या दाखवून तुम्ही आमचं मनोरंजन करू नका. इकडे बलात्कार झाला, तिकडे खून झाला, इकडे दरोडा झाला, ज्या बातम्यांना व्हॅल्यूच नाही अशा बातम्या तुम्ही अवेलेबल करून जनतेचं मनोरंजन करण्यासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी जी मुलं इथं उपोषणाला बसलेली आहेत, दूध आंदोलनाचं स्वरूप व्यापक करण्यासाठी अकोला तालुका, संगमनेर तालुका येथील सर्व मीडिया पत्रकार बांधवांनी हे आंदोलन राज्य लेवलला नेऊन पोहोचावं अशी मी त्यांना सुद्धा एक कळकळीची विनंती करतो.